अ, सर, आपला परिचय काय आहे आणि कुठल्या मतदारसंघातून तुम्ही लोकसभेसाठी उभे आहात आणि कुठला पक्ष आहे?
अ, माझं नाव डॉक्टर मोरेश्वर रामजी नगराळे आहे. मी वर्धा लोकसभा मतदारसंघातून बाबासाहेबांचा जो मूळ पक्ष आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, जो बाबासाहेबांनी तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पनला घोषित केला होता आणि त्यांचा मुलगा भैयासाहेब यशवंत आंबेडकर यांनी तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी जे गठन केलं होतं, ज्यांनी पुन्हा सहा माणसं त्यांनी घेतली होते, तो पक्ष दहा मार्च एकोणीसशे एकोणसाठला स्थापन झाला. आणि पहिले जे पक्षाचे अध्यक्ष आहेत एन शिवराज, यांनी एकोणीसशे बासष्टमध्ये लोकसभा निवडणूक या पक्षातर्फे लढवली होती आणि त्यांनी अडुसष्ट उमेदवार उभे केले होते. पैकी तीन खासदार उत्तर प्रदेशमधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे निवडून आले होते. शिवाय ते गेल्यानंतर सदुसष्टमध्ये दादासाहेब गायकवाडांतर्फे उत्तर प्रदेशमधूनच एक खासदार रामजीराव म्हणून निवडून आले होते आणि एकाहत्तरमध्ये सुद्धा त्यांच्याच अध्यक्षतेखाली एक निवृत्ती नारायण कांबळे म्हणून व्यक्ती निवडून आले होते. त्यानंतर मात्र दादासाहेब गायकवाड आपले गवई साहेब ज्यांच्याकडे अध्यक्षपद गेलं, त्यांच्या कारकिर्दीत मात्र दोन हजार पाचपर्यंत अध्यक्षतेखाली निवडून जरी आला नसला एकही व्यक्ती, तरी त्यांनी अठ्ठ्याण्णवमध्ये जे काही R P I R P I presidium केलं होतं, त्या प्रेसिडियमतर्फे जे प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, रामदासजी आठवले, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर आणि रासू गवई साहेब जे चार खासदार निवडून आले होते आर पी आयचे, त्या आर पी आयचा मी उमेदवार आहे.
अ, बरं, तुमचं निवडणूक चिन्ह काय आहे?
माझं निवडणूक चिन्ह अंगठी आहे. अंगठी, बोटामध्ये जी आपण अंगठी टांगतो ती अंगठी आहे.
बरं, अ, तुम्ही उमेदवारी जी दाखल केली आहे वर्धा लोकसभा मतदारसंघातून, अ, तुम्ही उच्च शिक्षित आहात, पी एच डी धारक आहात आणि तुम्ही एक प्रशासनामध्ये होते, मोठ्या पदावर होते.
होय. हो.
अ, उमेदवारी दाखल करण्यामागचा उद्देश काय आणि इथले मूळ प्रश्न कुठले काय आहेत?
हां, माझा उद्देश असा आहे की खासदार हे पद असल्यामुळे आणि सध्या जे सरकार आहे हे सरकार तीनशे सत्तर आणि चारशे अशा प्रकारची जी भाषा करत आहे, याचा अर्थ आत्तापर्यंत मोदी सरकारला सिंपल मेजॉरिटी होती. दोन हजार चौदामध्ये दोनशे ब्याऐंशी खासदार होते त्यांचे, दहा जास्त होते आणि दोन तीन दोन हजार एकोणीसमध्ये तीनशे तीन होते, म्हणजे एकतीस जास्त होते. तर त्यांना जे काही सिंपल मेजॉरिटीने त्यांनी बऱ्याच काही गोष्टी केलेल्या आहेत. उदाहरणार्थ लॅटरल एंट्री, म्हणजे बाबासाहेब म्हणायचे की बाबा दलित और पिछड़े लोगों को मौके की जगह मिलनी चाहिए, म्हणजे दलित और पिछड़े लोग मौके के जगह पर हो, ये बाबा साहब का जो कहना था, ये कहना एकदम जो लैटरल एंट्री जो है, लैटरल एंट्री से पूरा खलास हो गया, क्योंकि उसका मीनिंग क्या है लैटरल एंट्री का कि induction of private sector specialist in government services. इसका मतलब प्राइवेट सेक्टर से जो अनुभवी लोग जो है, एक्सपीरियंस होल्डर है, उन्हें डिप्टी डायरेक्टर, असिस्टेंट डायरेक्टर इन पदों पर बिठाना और वहाँ पे एस सी एस टी लोगों को भरना नहीं। यानी जो बाबा साहब चाहते थे कि भाई दलित पिछड़े लोगों को मौके की जगह मिलनी चाहिए, वो मोदी जी ने बंद कर दी। नंबर दो, प्राइवेटाइजेशन जो है, जो खाजगीकरण उन्होंने किया है, वो खाजगीकरण से सरकारी नौकरी जो सिक्योरिटी की नौकरी है, वो सिक्योरिटी की नौकरी अभी एस सी एस टी को मिलने वाली नहीं है। तीसरी बात जो है, बाबा साहब ने घटना में भी लिखा है कॉन्स्टिट्यूशन में कि भी चौदह साल के बच्चों को फ्री एजुकेशन होना चाहिए। तो एजुकेशन पॉलिसी इन्होंने ऐसी बनाई है कि करीबन कुछ सिक्सटी सेवन थाउजेंड तो स्कूल बंद किए। वो जो गांव का बच्चा है छः साल का, वो दूसरे गांव में गरीब का बच्चा कैसा जाएगा? इसका मतलब जो भी घटना में लिखा है वो घटना विरोधी काम मोदी सरकार कर रही है। और चौथी बात तो अग्निवीर योजना ये ऐसी योजना है कि जहाँ सत्रह साल के बच्चों को लेना और इक्कीस साल में उनको बिना पेंशन रिटायर्ड करना, यानी वो बेरोजगार की फौज तैयार कर रहे हैं। इसलिए मैं खड़ा हूँ।
आप जो है, आप विदर्भ से आर पी आई के जो बाबा साहब के ज़माने की जो आर पी आई पार्टी थी, जिसका ड्राफ्टिंग बाबा साहब ने किया था, उस पार्टी के अकेले उम्मीदवार हैं।
हाँ हाँ
आपको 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 आ, क्या लगता है कि इसके पीछे जो है अम्बेडकरी जो समाज से लोग खड़े रहने चाहिए थे, लेकिन वो पैमाने पे नहीं है।
फिलहाल तो मुझे लगता है, हाँ
आपको क्या लगता है इसके पीछे क्या ये इनका एक डर है या क्या है?
नहीं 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 किसी का कोई डर नहीं है। ये सवाल ये है कि ये जो पार्टी है, बाबा साहब की पार्टी, जिनके हाथ में है, जिसके अध्यक्ष एच राजेंद्रन कर्नाटका के हैं और जिसके जनरल सेक्रेटरी गवई साहब के लड़के हैं डॉक्टर राजेंद्र गवई ही। सबसे पहले इन लोगों का काम है कि उनके पास जो इक्यावन लोग हैं, इसमें इस पार्टी में अड़तीस thirty eight thirty eight executive council member है, पांच वाइस प्रेसिडेंट्स हैं, पांच जनरल सेक्रेटरी है, ये फोर्टी एट हो गए। एक ट्रेजरर है फोर्टी नाइन, एक जनरल सेक्रेटरी है फिफ्टी और एक नेशनल प्रेसिडेंट है। ये नेशनल प्रेसिडेंट जो एस राजेंद्रन कर्नाटका के जो बीस जून दो हज़ार छह को हुए हैं, उन्होंने दो हज़ार नौ में, दो हज़ार चौदह में, दो हज़ार उन्नीस में तीन लोकसभा हुई, मगर एक भी खासदार उन्होंने चुनकर नहीं लाया।
कुठं आहे? जासाठी किती वेळ आहे? याचा किती वाजता काही सांगितलं का?
यह हमारे लिए बहुत बुरी बात है। यानी जो कार्यकारी मंडल है, जो अध्यक्ष है, वो ध्यान नहीं दे रहे, इन्होंने ध्यान देना चाहिए।
चाल ना जेवण करायला, चाल जेवण करायला म्हणलं.
इसमें ना प्रकाश आंबेडकर जी का दोष है, ना ही मायावती का दोष है, क्योंकि उनकी पार्टी अलग है।
मी बस आलो तिकडं गाडीत आता.
उनको इससे कोई अगर लेना देना, मैं लेना देना है मैं मानता हूँ, लेकिन सबसे पहला काम तो आर पी आई जिनके हाथ में उनका काम है और उन्होंने ये करना चाहिए। मैं भी उसका सभासद हूँ, इसलिए मैंने तय किया कि मुझे जो भी मालूम है मैं करूँगा पार्टी के लिए। और बाबा साहब के घटना को जब धोखा है और उनकी पार्टी है तो उनके पार्टी से मैं खड़ा रहूँगा, ये मैंने डिसीजन लिया था।
वर्धा जिले में जो है बेरोजगारी है, यहाँ पे जो डेवलपमेंट है, ड्राई पोर्ट का जो है वो ही विषय है, अ, किसान आत्महत्या है, अ, उसके साथ साथ में कर्ज मुक्ति है, इसको आप कैसे देखते हैं एज अ उम्मीदवार करके, एज अ कैंडिडेट करके?
मैं उम्मीदवार के नाते मैं यही करूंगा कि अगर मुझे चांस मिला तो मैं लोगों के साथ बैठ के जो भी मीन निकालना है उसके मुताबिक मैं उनको साथ में रख के वो प्रॉब्लम सॉल्व करूंगा. मुझे मालूम है कि यहाँ पर बेरोज़गारी है, स्वास्थ्य है, शिक्षा है, ऐसे प्रॉब्लम्स है, लेकिन ये प्रॉब्लम तो लोगों को साथ में बिठाकर मैं ये करूँगा.
अ, तुम्हाला आर पी आयची उमेदवारी जी आहे अ, लोकसभा मतदारसंघातून वर्धा, अ, असं तुम्हाला वाटत नाही का की आर पी आय जी आहे एक तुटला फुटला पक्ष आहे आणि आता तो इतिहासात जमा झाला आहे, अ, याचं आता अ, पुनर्गठन होणं अशक्य आहे, अशा या केसमध्ये तुमची उमेदवारी किती महत्त्वपूर्ण आहे?
माझी उमेदवारी एवढी महत्त्वाची आहे की मला हे माहिती आहे की हा बाबासाहेबांचा पक्ष असल्यामुळे हाच पक्ष, बाबासाहेबांची इच्छा काय होती हा पक्ष काढण्याची, तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पनला ज्या दिवशी बाबासाहेबांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन बदलून या पक्षाचं नाव मला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ठेवायचं आहे, त्याच दिवशी बाबासाहेबांनी सांगितलं होतं आपला उद्देश मला या पक्षाला विरोधी दल करायचा आहे, माझा पक्ष विरोधी दल व्हावा, ही बाबासाहेबांची भूमिका होती. दुर्दैव असं की एन शिवराज म्हणा, दादासाहेब गायकवाड म्हणा, रासू गवई साहेब म्हणा किंवा आताचे एस राजेंद्रजी म्हणा, या स्वप्नाकडे बाबासाहेबांच्या कोणाचेही लक्ष नाही. मात्र मी वाचन करत असतो, त्यामुळे माझं हे लक्ष असल्यामुळे मी कधीही याच पक्षातर्फे हे काम होऊ शकते, दुसऱ्या पक्षातर्फे होऊ शकत नाही आणि त्यांच्याकडून तेवढी अपेक्षाही नाही. पण या ज्यांच्याकडे हा पक्ष आहे त्यांनी ते केलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की मी अनेक पत्र पाठवलेली आहेत आणि मी सांगितलेले आहे की बाबा जे इंडिया आहे, इंडिया जे समाजवादी लोक आहेत या भारतामध्ये जे शंभर टक्के लोक आहेत त्यामध्ये सतरा टक्के एस सी आहेत, नऊ टक्के एस टी आहेत, एकोणीस टक्के मायनॉरिटीज आहेत, हे झाले पंचेचाळीस. पण जे बावन्न टक्के ओबीसी आहेत ज्यामध्ये आठ टक्के मुस्लिम ओबीसी आहेत, ते आठ टक्के आंबेडकरवादी आहेत. जे पंचेचाळीस अधिक आठ म्हणजे त्रेपन्न टक्के या देशामध्ये आंबेडकरवादी आहेत, याचा अर्थ चौवेचाळीस टक्के समाजवादी आहेत. हे जे सत्त्याण्णव टक्के आंबेडकरवादी आणि समाजवादी हे जर सत्तापक्ष आणि विपक्ष करू करतो म्हणाले तर हे तीन टक्के मनुवादी यांना रोखूच शकत नाही. आणि त्या दृष्टीने माझं काम आहे. मी असे पत्रसुद्धा लिहिलेले आहे की बाबा दोन हजार एकोणीसमध्ये जे दोनशे तीस समाजवाद्यांचे खासदार आलेले आहेत आणि बावन्न एस सीचे आणि त्रेचाळीस एस टीचे जे खासदार बी जे पीकडे गेलेले आहेत आमच्या एकशे एकतीसमधून, तर त्यांना पाडणे बी जे पीचे आणि जे इंडियाचे सेकंड नंबरवर आहेत त्यांना आंबेडकरवाद्यांनी निवडून देणे, असे पंच्याण्णव खासदार जर आपण सो समाजवाद्यांना निवडून दिले तर तीनशे पंचवीस त्यांचे होतात आणि ते पंतप्रधान होऊ शकतात. पण मी असे पत्रे पाठवलेले आहेत की बाबासाहेबांच्या पक्षातर्फे आपण दोनशे अठरा जागा आम्हाला द्या, आम्ही एकशे एकतीस जागा तर एस सी एस टीच्या लढतोच, पण मुस्लिम जे पंधरा एकोणीस टक्के जे मुस्लिम आहेत तर त्यांचे जे काही पंच्याहत्तर खासदार येतात त्यांनाही आम्ही आर पी आयतर्फे हे देऊ आणि ओबीसीचे जे काही पर्सेंटेज आहेत त्याप्रमाणे आम्ही त्यांना देऊ. अशा रीतीने आम्ही दोनशे अठरा जागा लढू. समाजवाद्यांनी तीनशे पंचवीस जागा लढाव्या.
बरं, वर्धेचा जे अ, प्रश्न आहे, वर्धेचे जे प्रश्न आहेत, इथे मोठ्या शैक्षणिक संस्था नाही आहेत. अ, त्यानंतर इथे अ, बेरोजगारीचा प्रश्न आहे, तो विषय अजून मार्गी नाही लागला आहे. त्यानंतर इथे जे विकासात्मक दहा वर्षामध्ये कामं व्हायला पाहिजे होती ते काय झाले नाहीत. अ, तुम्ही या भागातल्या मतदारसंघामध्ये अ, निवडणूक लढवत आहात, तुमची प्राथमिकता काय राहणार आहे?
प्राथमिकता माझी हेच आहे तर मी तर म्हणजे नोकरीला होतो, आता दहा वर्ष झाले मला नोकरी सोडून, म्हणजे रिटायर झालो मी. आणि हे जे प्रश्न आहे, मी खासदार या नात्याने स्थानिक लोकांना एकत्र घेऊन त्यांचे प्रश्न काय आहेत त्या पद्धतीनं मांडणी करून मी ते सोडवण्याचा प्रयत्न करीन जर मी खासदार झालो तर.
आणि या निमित्ताने तुम्ही अ, वर्धा जिल्ह्यातल्या लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांना काय आवाहन करणार?
हो, बाबासाहेबांचा पक्ष जो अठ्ठ्याण्णवमध्ये जे चार खासदार आले, बासष्टमध्ये तीन आले, सदुसष्ट आणि एकाहत्तरमध्ये एक एक आला, तर जो अठ्ठ्याण्णव आणि आता चोवीस सव्वीस वर्ष झाले बाबासाहेबांचा पक्ष जिवंत आहे आणि त्याला दोनशे म्हणजे माझा एक उद्देश आहे सत्ता पक्ष आणि विपक्ष, कारण त्रेपन्न टक्के या देशामध्ये आंबेडकरवादी आहेत तर चौवेचाळीस टक्के समाजवादी आहेत. तर या दोनपैकी एकाकडे सत्तापक्ष असावा आणि दुसऱ्याकडे विपक्ष असावा. आणि हे जे तीन टक्के आहे ते तीनशे चारशेची भाषा का करतात, तर यामध्ये आमचेच लोक, आता बघा पंच्याण्णव लोक आमचे बी जे पीकडे गेलेले आहेत, चौ चौदामध्ये आमचे सहासष्ट लोक गेले होते. यां हे बी जे पी सत्तेमध्ये एवढ्याचमुळे आलेली आहे की चौदामध्ये चाळीस एस सीचे खासदार बी जे पीकडे गेले होते तर सव्वीस एस टीचे गेले होते सहासष्ट, आणि एकोणीसमध्ये सेहेचाळीस एस सीचे खासदार बी जे पीकडे गेले आणि एकतीस एस टीचे खासदार गेले, सत्याहत्तर खासदार गेले. शिवाय या एकोणीसमध्ये काय झालं की बारा खासदार एस टीचे त्यांनी जनरलमधून निवडले आणि सहा खासदार असे पंच्याण्णव जे खासदार आमच्याकडून गेलेले आहेत आणि यांनीच आमची सगळी वाट लावली. आम्ही मोदी साहेबांना दोष देत नाही, आमच्याच लोकांनी हे घात केलेला आहे. तेव्हा जे आता पंच्याण्णव निवडून आलेले आहेत त्यांना घरी बसवणे आणि इंडियाचे पंच्याण्णव देणे. आणि तशी माझी एक विनंती आहे की जर आम्ही आंबेडकरवादी इंडियाला जर आम्ही पंच्याण्णव खासदार निवडून द्यायला मदत करत असेल तर मी जसा वर्धा लोकसभा मतदारसंघातून एस सी उमेदवार असलो तरी जनरलमधून आहे, अशा जनरल मतदारसंघाच्या उमेदवाराला इंडियानी अशा पंच्याण्णव लोकांना, माझ्यासारख्या पंच्याण्णव लोकांना मदत करायला पाहिजे. अशा रीतीने जर पंच्याण्णव आंबेडकरवादी इंडियाला मदत करत असतील आणि इंडिया जर पंच्याण्णव आंबेडकरवाद्यांना मदत करत असतील तर एकशे नव्वद खासदार बी जे पीचे कमी होतात. शिवाय या स्ट्रॅटेजीनी जे सवर्ण खासदार पंच्याण्णव बी जे पीकडे निवडून गेलेले आहेत तेही कमी होतात, दोन तीनशे तीन मधून दोनशे पंच्याऐंशी खासदार बी जे पीचे माझ्या प्लॅनिंगप्रमाणे कमी होऊ शकतात आणि बी जे पी फक्त अठरावरच येऊ शकते. कारण आमचे जे कांशीरामजी नेते आहेत ते असं म्हणतात की जिनकी जितनी भागीदारी उतनी उनके हिस्सेदारी. ये है तीन टक्के, सौ में तीन तो पाँच सौ में पंद्रह और तैंतालीस में तीन, अठारह के आगे नहीं जाएंगे और नहीं जा सकते, ये मेरा दावा है. और मुझे मेरे जनता को ये भी बताना है कि बाबा साहब और आचार्य कृपलानी एक दिन राज्यसभा से आ रहे थे और उस दिन बाबा साहब बहुत खुश थे. तो आचार्य कृपलानी पूछते हैं कि बाबा साहब आप बहुत खुश है, क्या बात है? तो बाबा साहब बोले, मैं इसलिए खुश हूँ कि पहले रानी के पेट से राजा तैयार होता था, अभी मतपेटी से तैयार हो रहा. तो आचार्य कृपलानी बोले कि जो आपको खुशी हुई है वो ज़्यादा दिन तक नहीं रहेगी. तो बोले क्यों? तो बोले आपके लोग गरीब है, लाचार है, बिकाऊ है, वो बिक जाएंगे, हम उनको बिकत लेंगे, हम सरकार।